नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे साधा ब्लाऊज कसा शिवायचा. म्हणजे काही नवीन मैत्रिणी जे आहेत त्यांना अस्तरचा ब्लाऊज शिवायला येतो फिनिशिंगमध्ये आणि साधा ब्लाऊज येत नाही, तर कशा पद्धतीने साध्या ब्लाऊजची फिनिशिंग करायची हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे आजच्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, मी साईड पार्ट घेतले होते आणि एकासमोर एक ठेवून कटोरी पण एकासमोर एक ठेवून मी चेक करून घेतलं आणि मग नंतर कटोरी गळ्याच्या साईडनी वरतूनच जॉईन केलेला आहे, हे बघा. आणि असं थोडंसं आपण शिलाई करून असं हाताने साफ करायचं आणि जो एक्स्ट्राची जी कटोरी आहे ती थोडीशी कट करायची आणि डबल टिप द्यायला विसरायचं नाही. आणि आता टक्स घे घ्यायचा आहे आपल्याला, जितका आपण टक्सला टक्स किती घ्यायचा आहे, खालचा दीड इंचाचा आणि उभा म्हणजे अडीच इंचावरती घ्यायचा आहे टक्स. डबल टिप द्यायची आहे आपल्याला. पफ पण खूप छान येतो बघा. त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण टक्स टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही जर फिनिशिंग द्यायचं म्हणजे तर सावकाश पद्धतीने शिलाई करून घ्या आणि सगळीकडे अर्धा इंच आपल्याला जितकं शिलाई मार्जिन सोडलेलं आहे आपण कटिंग करते वेळेस तितकंच घ्या. कोणी पाऊण इंचावरती घेतं, कोणी अर्धा इंचावरती घेतं, तर तुम्ही जितकं घेत सोडला आहात म्हणजे जितकं शिलाई मार्जिनसाठी सोडला आहात कपडा तितकाच ती शिलाईमध्ये यायला पाहिजे, ही काळजी घ्या, म्हणजे तुमची फिनिशिंग एकदम छान येते. कस्टमर फक्त फिनिशिंग आणि फिटिंग बघतं, तर फिनिशिंग आणि फिटिंग जर तुमचं एक नंबर असेल तर कस्टमर टिकूनही राहतं आणि आणखीन दुसऱ्या कस्टमरला सांगतं की छान आहे हे, इथे आपल्याकडे यायला भाग पाडतं. तर त्याच्यासाठी फिनिशिंग आणि फिटिंग यामध्ये जरा जास्त लक्ष देऊन तुम्ही चांगलं काम करा, म्हणजे तुमच्या म्हणजे तुमच्याकडे कस्टमर टिकून राहतील. तर हे बघा, क्रॉसपट्टी पण मी जोडून घेतलेली आहे. शिवते वेळेस छोटे छोटे जे गोष्टी असतात, जे छोटे छोटे जे महत्त्वाच्या असतात ते सगळं लक्ष देऊन जर आपण हे केलो तर तुमचं ब्लाऊज खूप छान पद्धतीने फिनिशिंग फिटिंग खूप छान पद्धतीने येते. काहीच अवघड नाही आहे मैत्रिणींनो, जर तुम्ही जर रोज सराव केलात शिवायला तर तुमचं फिनिशिंग खूप छान येईल. एका शिलाईला जर थोडीशी शिलाई वाकडी तिकडे आली असेल तर डबल टीप देताना आपण त्यावेळेस ती टीप बरोबर एकसारखी सरळ करून घ्यायची. तर आता बघा, आपण हुकलूक पट्टी पण लावून घेणार आहोत. हुकलूक पट्टी पण लावते वेळेस थोडंसं काळजीपूर्वक ला लावायचं आहे, आपल्याला ओढायचं नाही आहे. पट्टी जर ओढली तर मग तिरकस बसते, त्यासाठी ओढायचं नाही आहे. सावकाश पद्धतीने सरळ उभं साधा कपडा ठेवायचा आणि पुढे ढकलायचं.
जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने. तर काही मैत्रिणींना जो अस्तरचा ब्लाऊज असतो तो फिनिशिंगमध्ये येतो, पण साध्या ब्लाऊजला शिवायला जरा फिनिशिंग येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही फिनिशिंग या पद्धतीने स्टिचिंग करा तुमचा ब्लाऊज साधा, नक्की तुम्हाला फिनिशिंग छान येईल तुमच्या ब्लाऊजची. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या नवीन मैत्रिणी आहेत ज्यांना ब्लाऊज नवीन शिकत आहेत त्यांना, तर त्यांनाही युजफुलही यूज होईल त्यांना हा व्हिडिओ. तर बघा आपल्याला साधा साध्या बाहीची अशी एक इंचाने फोल्ड करून घ्यायची आहे बाही. एका पाठीमागे एक लगेच आपल्याला हे स्टिचिंग करून घ्यायचं, म्हणजे कमी वेळेमध्ये पण पटकन आपलं ब्लाऊज होतं. आणि एकदा आपल्याला ही हाताला सवय झाली की मग पुढे नंतर लवकर लवकर आपलं ब्लाऊज शिवून होतं एकदा अर्धा तासामध्ये. तर आता आपण पाठीमागे पाठीची पट्टी लावणार आहोत. त्यासाठी मी हे कपडा घेतलेला आहे कट करून, साधारणतः दोन इंचाचे आहे आणि हा ब्लाऊज आठ अडोतीस साईजचा आहे. तर बघा आता आपण टकसाठी पाठीमागे टकसाठी मधोमध फोल्ड केलेला आहे आणि मग नंतर चार इंचाने टक टिक करून घेतली आणि मग नंतर उभा पण टक्स चार इंचाचाच घेतला आहे, जास्ती घ्यायचा नाही उंच उंचीचा, फक्त चार इंचाच्या कमी साडेतीन इंचही घेतला तरी चालेल. दोन्ही साईडचे टक्स टाकून घेऊयात आता. तर आता बघा पाठी पाठीमागचा भाग उचलतो कोणाकोणाच्या ब्लाऊजचा, तर त्यासाठी आपण टक्स टाकल्यानंतर या साईडचा कोपरा आणि या साईडचा कोपरा आपण कट करून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात पाठीमागून ब्लाऊज आपला उचलत नाही, एकदम छान बसतो फिटिंगला. आणि आता आपण पाठीची पट्टी लावून घेऊयात आणि त्यावरती दापटीप देऊयात. काहीच अवघड नाही आहे मैत्रिणी, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. सुरुवातीला अवघड वाटतं, पण एकदा जर तुम्ही असंच सराव केला तर अजिबात अवघड वाटत नाही शिवायला. एकदम कमी वेळेमध्ये तुम्हाला समजणार पण नाही की किती वेळामध्ये झाला तुमचा ब्लाऊज, इतक्या कमी वेळेमध्ये पटकन होऊन जाईल.
तर आता आपण गळाची पट्टी जी तिरकस पट्ट्या जोडून घेतल्या आहेत मी, आणि आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. शोल्डर जोडल्यानंतर मग लगेच आपण गळ गळपट्टी लावून घेणार आहोत, म्हणजे पायपिंग करून घेणार आहोत आणि मग नंतर बाही जोडून घेऊयात. तर शोल्डर जोडते वेळेस पण बघा थोडंसं गळ्याच्या साईडनी अर्धा इंचाने जास्त घ्यायचं, म्हणजे शोल्डर उतरत नाही आपला. आणि डबल टिप द्यायची. आणि हे बघा मी आता तिरकसचे पट्ट्या काढून घेतले होते, जॉईंट करून घेतले आणि मी हे बघा पायपिंगला पट्टी लावून घेत आहे. जिथे जिथे गोल आकार आहे तिथे तिथे ओढायचं नाही आहे आपल्याला. तर पायपिंग पण आपली झालेली आहे. आणि जो एक्स्ट्राचा जो शोल्डर जागी म्हणजे कुठेही जर एक्स्ट्राचा जर तुम्हाला कपडा वाटत असेल तर कट करायचा आहे. तर आता बघा मी बाही जोडून घेणार आहे. तर मेन शोल्डरपासून जो मध्य भाग काढलेला आहे बाहीचा आपण तिथे ठेवायचा आणि चेक करायची बाही आणि मग तिथून सुरुवात करायची. तुम्हाला मध्यभागातून जर स्टिचिंग करता येत असेल तर तसंही करू शकता. तर मला कशा पद्धतीने येतं तेच पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. आणि बाही अजिबात खेचायचं नाही आणि खालचाही भाग खेचायचा नाही आहे, जशाच्या तसं हा हलक्या हाताने असं ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. अगदी अर्धा इंच म्हणजे अगदी अर्धा इंचच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. सगळीकडे एकसारखंच यायची, डबल टीप द्यायची. आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा जिथे जिथे कपडा आपल्याला एक्स्ट्रा जो वाटत आहे तिथे फिटिंग करते वेळेस अगोदर हे सगळं चेक करायचं आहे आणि मग नंतरच फिटिंग करून घ्यायचं आहे. तर फिटिंग बघा कशी करायची. तर फिटिंग हे जुना ब्लाऊज जो आहे तो घेतलेला आहे मी मापाचा आणि जो पाठीमागलचा भाग आहे तो प नवीन जो ब्लाऊज आहे त्याला पाठीमागलचा भाग पाठीमागे जोडला आणि साईडचा पण हुकलुक पट्टीचे पण दोन्ही साईडचे हे करून टिक करून घेतली आहे. आता आपण सुरुवातीला सरळवरती एक शिलाई करून घेऊयात आणि मग आतमध्ये पलटून मग नंतर एक मग मेन फिटिंग करून घेऊयात. तर जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे फिटिंग करते वेळेस जर एखादी वेळेस आपण उसवलो एक दोन शिलाई तर आतमधून ते बाहेरून असं दिसणार नाही.
तर आता पलटून एक दापटीप देऊन घेऊयात आणि मग नंतर मेन फिटिंग करून घेऊयात. जर जर तुमच्या टीक फिटिंगच्या जो टीका जर पुढे मागे झाले असतील तर बघा त्यामध्ये दोन म्हणजे फोल्ड करायचा आणि त्याचा मध्य करायचा आणि त्यावरती न शिलाई करून घ्यायची आहे. बघा असं फोल्ड करून मध्य काढायचा त्याचा आणि त्यावरून शिलाई करून घ्यायची आहे. आता दंडघेर किती आहे तर मी ब्लाऊज मापाच्या ब्लाऊजचाच लावून घेतला आहे, बाहीला बाही आणि टिक करून घेतली आहे आणि बघा त्यावरून शिलाई करून घेतली आहे. तर तुम्हाला दाखवते फिटिंग या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलात तर तुमचं ब्लाऊज बरोबर येईल. बघा थोडंसं लूज झा वाटत असेल किंवा थोडंसं हे झालं असेल तर मग आणखीन एक टिप द्यायची आणि याच्या शेजारी शेजारी आणखीन दोन तीन टिपा द्यायच्या, म्हणजे कस्टमरला नंतर फिट वगैरे झालं तर उसवून घेतील ते. बघा बरोबर आलेली आहे आपली फिटिंग. तर बघा फिनिशिंग पण खूप छान पद्धतीने आलेली आहे आपली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.